एक धक्कादायक बातमी डोंबिवलीमधून समोर येते. डोंबिवलीमध्ये एका तरुणीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माफ करा, तरुणानं हा गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. डोंबिवलीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. जखमी तरुणाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना त्यानंतर शिवीगाळ केली आहे. रुग्णाला दुसऱ्या रुग्णालयात न्यायला सांगितल्यानं नातेवाईकांना संताप आला आणि त्यांनी या डॉक्टरांना शिवीगाळ केली आहे. दरम्यान डोंबिवलीमध्ये एका तरुणानं गळफास घेण्याचा प्रयत्न केलाय.
पुढील उपचाराची ऑब्झर्वेशनची गरज लागते तेव्हा त्याला पुढे ट्रान्सफर करण्यात जेव्हा आलं तेव्हा आलेल्या सदर नातेवाईकांनी ट्रान्सफरच्या ॲम्ब्युलन्समध्ये घोळ घालून पुढे गदारोळ चालू केली व गोंधळ घातला व जेणेकरून एक ट्रान्सफर करणारे डॉक्टर होत्या वगैरे त्यांना त्यांच्यावरती पण थोडंसं असं अडचणीचं वातावरण, तंग वातावरण निर्माण होऊन गेलं की जाऊ की नको जाऊ, सगळा मॉब त्यांच्या पाठी धावला.